अरे माझ्या लेकरा, हो मीच बोलतोय. आश्चर्य वाटतं ना तुला? तुला वाटत होतं की तुझं कोणी ऐकत नाही, पण बघ, मी तुझ्या मनातले सगळे विचार जाणतो. तू खूप रडलास, खूप वैतागलास. कधी तुला वाटलं आता मी हरलो. कधी तुला वाटलं हे जीवन माझ्यासाठी नाही. पण मी सांगतो, तू अजून हरलेला नाहीस. तुझ्यातलं खरं सामर्थ्य अजून बाहेर आलं नाही. तू मला हाक मारलीस म्हणून मी आलो आहे. तुझ्याजवळ बसलो आहे. तुझ्या डोक्यावर माझा हात आहे. तुझ्या मनात मी प्रकाश टाकतो आहे. तू म्हणतोस, लोक मला समजून घेत नाहीत, माझे प्रयत्न वाया जात आहेत. अरे लेकरा, लोक काय म्हणतात ते विसर. त्यांचा न्याय तात्पुरता आहे, पण माझा आशीर्वाद कायमचा आहे. तुला जे मिळालं नाही ते मिळवण्यासाठी मी वेळ ठरवून ठेवली आहे. फक्त तू संयम धर, धीर धर आणि माझं नामजप कर. श्री स्वामी समर्थ हे नाव तुझ्या आयुष्याचं कवच आहे. हे नाव तुला संकटातून बाहेर काढेल. हे नाव तुझ्या दुःखाचं औषध आहे. लेकरा, तुझ्या आयुष्यातील अंधार संपणार आहे. जसं पहाटेच्या प्रकाशाने रात्र पळून जाते, तसंच माझ्या आशीर्वादाने तुझं दुःख दूर होणार आहे. तुझ्या घरात आनंद नांदो, तुझ्या मनात शांती नांदो, तुझ्या कार्यात यश मिळो, तुझ्या जीवनात समाधान येवो. तू आता रडणं बंद कर, भीती काढून टाक, शंका सोड. मी तुझ्यासोबत आहे, आज, उद्या, सदैव. जा आता, नवीन विश्वास घेऊन जगायला सुरुवात कर. तुझं प्रत्येक पाऊल माझ्या आशीर्वादाने उजळत आहे. श्री स्वामी समर्थ.